अक्कलकोट तालुक्याचे माजी आमदार तथा भारतीय जनता पक्षाचे ज्येष्ठ नेते, पोलादी पुरुष आणि सहकार क्षेत्रातील खंबीर नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे सिद्रामप्पा पाटील यांचं गुरुवारी रात्री सोलापुरातील एका खाजगी रुग्णालयात अल्पशा आजारानं निधन झालं. वयाच्या 88व्या वर्षी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांच्या निधनानं अक्कलकोट तालुक्यासह सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय, सामाजिक आणि सहकार क्षेत्रात शोककळा पसरली आहे. त्यांच्या पार्थिवावर अंत्यसंस्कार शुक्रवारी दुपारी 3 वाजता त्यांच्या मूळ गावी अक्कलकोट तालुक्याच्या कुमठे या गावी करण्यात येणार आहे. त्यांच्या निधनाची बातमी समजताच मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तसंच राज्यातील विविध राजकीय पक्षांचे नेते, कार्यकर्ते आणि मान्यवरांनी तीव्र शोक व्यक्त करत श्रद्धांजली अर्पण केली आहे. सिद्रामप्पा पाटील यांनी प्रतिकूल परिस्थितीत संघर्ष करत अक्कलकोट तालुक्यात भारतीय जनता पक्षाची संघटना उभी केली आणि ती बळकट केली. त्यांनी तालुका भाजपमय केला असा गौरवही कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. सहकार क्षेत्रातील त्यांचं योगदान विशेष उल्लेखनीय असून त्यांनी शेतकऱ्यांच्या हितासाठी आयुष्यभर झटणारं नेतृत्व म्हणून ओळख निर्माण केली. त्यांचा राजकीय प्रवास गावच्या सरपंच पदापासून सुरू झाला. त्यानंतर ते पंचायत समिती सभापती, जिल्हा परिषद उपाध्यक्ष, सोलापूर जिल्हा बँकेचे सलग 35 वर्ष संचालक आणि एक वेळ उपाध्यक्ष, श्री स्वामी समर्थ सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष तसंच मार्केट कमिटी सभापती आणि अखेर अक्कलकोटचे आमदार म्हणून त्यांनी विविध पदांवर उल्लेखनीय कामगिरी केली. अक्कलकोट तालुक्याच्या सर्वांगीण विकासात त्यांचा सिंहाचा वाटा राहिला. त्यांच्या राजकीय प्रवासात अनेक दिग्गज नेत्यांशी त्यांची जवळीक राहिली. ते भाजप नेते स्वर्गीय गोपीनाथ मुंडे यांचे कट्टर समर्थक मानले जात. वयाच्या 87व्या वर्षांपर्यंत त्यांचं सामाजिक आणि राजकीय कार्य अखंड सुरू होतं. गेल्या काही दिवसांपासून आजारानं त्रस्त असलेल्या पाटील यांचं सोलापुरातील अश्विनी रुग्णालयात उपचार सुरू असताना रात्री 8 वाजून 17 मिनिटांनी निधन झालं. त्यांना Maazha Solapur news चॅनलच्या वतीनं भावपूर्ण श्रद्धांजली.